नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपल्या 20,000 झाडांच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे मित्रांनो. बघू शकता अशा पद्धतीने आपल्या बागेमध्ये कळी निघायला चालू आहे मित्रांनो. सध्या हा आपला प्लॉट धरून आज एक महिना होत आलेला आहे. अशा पद्धतीने कळी निघायला चालू आहे मित्रांनो. चांगल्या प्रकारची कळी निघलेली आहे मित्रांनो, बघू शकताय. डाळिंबामध्ये सतत काम केलं तर 100% त्याचा बेनिफिट मिळतं आहे. अशा पद्धतीने मादी कळीचं प्रमाण भरपूर प्रमाणामध्ये आहे बघा. सध्या जमिनीमधून 12 61 0 52 34 6 0 45 फर्टिलायझर सध्या आपल्या बागेमध्ये चालू आहे मित्रांनो. जमिनी वाटे देण्यासाठी चालू आहे. बागेमध्ये पूर्ण स्वच्छता सध्या काम चालू आहे मित्रांनो. पूर्ण बाग एकदम स्वच्छ टकाटक असणे गरजेचं आहे. जसं आपलं घर स्वच्छ ठेवतो तसंच आपली बाग ही स्वच्छ पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, तुम्हाला आपल्या बागेच्या कळी कशा पद्धतीने निघलेली आहे बघा मित्रांनो. कळी कशा पद्धतीने निघले नक्कीच कमेंट करून सांगा. सध्या हा आपला 20,000 झाडांचा प्लॉट, त्यामधील 10,000 झाडांचे आपण इथेल मारलेला आहे आणि ही अशी चौकी आहे मित्रांनो. नक्कीच कमेंट करून बॉक्समध्ये कमेंट करून सांगा आपल्या बागेची कळी कशी आहे. धन्यवाद.